नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे साबुदाणा वडा. तर साबुदाणा वड्यासाठी बघा मी अर्धा किलो साबुदाणा भिजून घेतलेला आहे. हा जवळपास तरी चार ते पाच तास साबुदाणा भिजलेला पाहिजे. हे बघा मी आता याच्यामध्ये हिरवी मिरची मिक्स हे क कुटून घेतली मी हिरवी मिरची टाकते आणि तीन मो म्हणजे मोठे मोठे बटाटे घेतले, मोठे असे तीन बटाटे टाकायचे. अर्धा किलो साबुदाणा येतो आणि त्याच्यामध्ये आता हे कूट आहे, शेंगदाण्याचा कूट पण करून घेतला आहे मी. हा कूट त्याच्यामध्ये टाकायचा आणि कूट टाकून आता याला काय करायचं, मीठ टाकायचं याच्यामध्ये. लगेच आपल्याला म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. थोडंसं मी कलर येण्यासाठी थोडंसं लाल मिरची पावडर टाकते अर्धा चमचा. आणि आता त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, कारण हिरवी मिरची खूप तिखट मिरची होती ती, त्याच्यामुळे तिखट मी लाल मिरची पावडर थोडं कमीच टाकलं. आणि आता याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. साबुदाणा भिजू घालताना जास्त पाणी ठेवायचं, म्हणजे साबुदाणा पण एकदम व्यवस्थित भिजला जातो. आणि थोडं जर आपल्याला लईच घट्ट वाटलं, थोडंसं पाणी बी थोडं घेतलं तर चालतं, थोडं पाणी शिंपडायचं फक्त थोडंसं, पण काही गरज नाही. म्हणजे साबुदाणा छान भिजलेला आहे आणि बटाट्यामुळे त्याच्यामुळे ते असं एकदम त्याला कुस्करून घ्यायचं, एकजीव करायचं आहे. बटाटा त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा मी असं आता बटाटे आणि हे सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि मी इकडं तेल पण तापायला ठेवलं होतं. आता आपलं तेल पण तापलं असेल. हे शेंगदाण्याचं तेल आहे, मी शेंगदाण्याचं तेल ठेवलं तापायला. हे बघा आपलं आता छानपैकी आता तेल पण तापलं. आता हे वडे आहे ना, असे हातावरती छोटे छोटे वडे असे हातावरती थापून घ्यायचे. हे बघा लय पातळ पण नाही वडे करायचे. हे बघा असे थोडासा हे असं छान असा याला गोल आकार द्यायचा. आणि असे तेलात सोडायचे. आज एकादशी आहे, एकादशीमुळे मी आज साबुदाणा वडे करते. एकादशीचा उपवास असतो, त्या उपवासासाठी मी म्हटलं आज आपण खिचडी बनवल्यापेक्षा साबुदाणे वडे बनवूया, म्हणून मी आज वडे बनवू बनवू लागले. आणि मुलांना पण आवडतात. हे बघा आता मी तेलामध्ये सोडून घेतले हे वडे.
लगेच त्याला नाही एक पलटी करायचं, थोडंसं हे थांबायचं, म्हणजे थोडं मग काय होतं आहे त्याच्यामध्ये की मग ते चिटकत नाही आहे, नाहीतर आपण लगेच हे केलं ना मग तुटते ते. हे बघा आता पलटी करायचं आहे आणि असं मंद गॅसवर असे खरबूस होईपर्यंत असे व्यवस्थित त्याला तळून घ्यायचं आहे. हे बघा असं एक दोन वेळेस त्याला पलटं करायचं आहे. हे बघा तेल थोडंसं असं शांत झालं का की मग आपण समजायचं आहे आता व्यवस्थित तळले गेले म्हणून. आता हे आपण काढून घेऊया. हे बघ किती छान झाले आणि फुगले पण ते. बघा किती छान फुगले, असे टंबो फुगले ते. आता हे आपण दह्यासोबत घ्यायचे खायला. हे बघा मी प्लेटमध्ये दही घेतलं आहे. किती छान फुगले ते वडे. हे बघा आता मी याच्यातला आहे ना एक वडा तुम्हाला दाखवते फोडून. खूप गरम आहे ते. हे बघा किती छान झाला आणि कुरकुरीत पण झाले. कसा वाटला माझा साबुदाणा वड्याचा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.